महात्मे ऋषी मुनी भंतीजी होऊन गेलेले आहेत. ते सुद्धा अरहंत पदाला पोहोचले. ते सुद्धा धम्माचा प्रसार प्रसार करत असताना त्यांच्या वाणीने, काया वाचाने, काया वाचा मनाने अनेक उपासकाला त्यांनी जिंकलेला आहे आणि समाजामध्ये धम्माचा प्रसार आणि प्रसार केलेला आहे. मग हा धम्माचा प्रसार प्रसार तो त्यांचं संपूर्ण जीवन हा यशस्वी झाला आणि प्रत्येक उपासक त्यांना त्यांच्या यथाशक्तीने परिस्थितीनुसार बहुजन वर्ग त्यांना दान पुण्य करायचा. मग हा धम्माचा प्रसार प्रसार करत असताना त्या संतांची, महात्माची, भिक्षूंची महिमा जी आहे ती पसरली. जिकडे तिकडे धम्माचा प्रसार प्रसार झाला, धम्म वाढायला लागला आणि उपासक ते निर्माण व्हायला लागले. जे काय पाखंडी लोक होते ते पाखंडी लोकांच्या लक्षात आलं की हा जे भिक्षू आहे, हा भंतीजी आहे, महात्मा आहे, हा प्रत्येक उपासकाला आपल्याकडे वळवत आहे, आकर्षित करत आहे, त्याच्या धम्माचा प्रसार प्रसार जोमाने करत आहे. म्हणून त्याच्या डोक्यामध्ये एक पाखंडी लोकांच्या मनामध्ये एक कल्पना सुचली, जर याला जर आपण ह्या धम्मामधून आपण नाहीसं केलं तर आपला धम्म पुढे वाढेल आणि याचा जर आपण नाहीसा केला नाही तर आपला जो धम्म आहे, आपला जो धर्म आहे तो वाढणार नाही. मग याचं करायचं काय? मग याला बाजूला करायचं आहे, याला काढून टाकायचं आहे, मग करायचं काय? मग ते तिथं पाखंडी लोक चोरांना, गुंडांना, दरोडेखोरांना मारण्याची त्यांना सुपारी देत असतात. सुपारी कोणती? आपण खाण्याच्या पाण्याची नाही. सुपारी कुठली? मारण्याची सुपारी, पाण्याची, पैशाची. की तुम्ही यांना मारून टाका, जर तुम्ही यांना नष्ट केलं नाही तर आमचा धम्माचा प्रसार कधी जास्त वाढणार नाही. ते भिक्षू, ते संत भिक्षू का साधारण नव्हते. त्यांना रिद्धी सिद्धी असेल, ज्ञानाचा भाग असेल, विपन्नाचा भाग असेल, साधनेचा भाग असेल, त्या भागामध्ये ते पारंगत होते. त्यांची बरोबरी कोणी करू शकत नाही एवढी विद्या त्यांच्याकडे होती. त्या विपन्नाच्या विद्येच्या माध्यमातून स्वतःचा जीव कसं वाचवावं आणि इतरांचा सुद्धा जीव कसं वाचवावं एवढी शक्ती, एवढा बल त्या भिक्खूकडे होता. पण कालांतराने चोर त्याची पाठलाग करत होते आणि पाठलाग करताना त्यांनी अनेक महिने त्यांनी त्यांचा जीव विपश्यनाच्या माध्यमातून त्याचा जीव वाचवलेला आहे.
परंतु असं करत असताना ते जे चोर लोक आहेत, जे डाकू लोक आहेत, ते चिडले. ते काय झाले? चिडले. याची हत्या करायची पण सापडत नाही, भेटत नाही, याची हत्या करायची आहे. ते परत चिडले. आता याची हत्या करायचीच कशी? प्लॅन रचतात, पण ते प्लॅनमध्ये ते फेल होतात. प्लॅनमध्ये काय होतात? फेल होतात. त्यांचा हत्या करता येते, त्यांचा चान्स मिळत नाही. मग ध्यानाच्या माध्यमातून त्या भिक्षूंना कळालं, माझ्या साधनेच्या वृद्धिबलाने मी जर किती जीव माझा जीव वाचवला, पण एक ना एक दिवस मला काय मृत्यू आहे आणि माझी हत्या, माझा मृत्यू ह्याच पद्धतीने होणार आहे. त्यांना काय कळालं, माझी जी हत्या, माझा मृत्यू जो आहे यांच्याच हातून होणार आहे आणि ह्याच पद्धतीने होणार आहे. तर विपश्यनाच्या माध्यमातून स्थितीने माझं जीव वाचवून काही उपयोग होणार नाही. मग ते न घाबरता, ते कुठल्या प्रकार न घाबरता, मरण न घाबरता, जीवाला न घाबरता ते ध्यानमग्नाच्या वरतून बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर त्या डाकूंनी, त्या चोरांनी त्या भंतीजीचं, अरहंत भिक्षूंचं काय केलेलं आहे? हत्या केलेली आहे. काय केलेली आहे? हत्या केलेली आहे. त्याचे तुकडे केलेले आहेत आणि ते मरणागतीला पोहोचलेले आहेत. ही अवस्था तथागत सम्यक संबुद्धाकडे गेली, भगवंताला समजली आणि भगवंताला भिक्षू संघ म्हणतो, भगवंत हे जे आपले भिक्षू होते, आपले जे भंते होते, हे सर्व कलेमध्ये, विद्येमध्ये पारंगत होते, बुद्धिबलामध्ये पारंगत होते, साधनेमध्ये पारंगत होते, विपश्यनेमध्ये पारंगत होते, तरी सुद्धा हे स्वतःचा जीव वाचवू शकत होते, तरी सुद्धा यांचा मृत्यू असं का झाला? इथं अरहंत पदाला पोचले, अरहंत पदाला पोचलेले आहेत, तरी सुद्धा यांचा मृत्यू ह्या पद्धतीने का झालेला आहे? आम्हाला प्रश्न पडलेला आहे, याचा प्रश्न उत्तर आपण द्यावा असं आम्ही तुम्हाला ही वात विनंती करतो. मग भगवंत त्यांचे पूर्वश्रमीचा जो कर्म आहे, जीवन आहे, त्याच्या उजाळा देऊन ते सांगतात, ज्यावेळेस हे भिक्षू होण्याच्या पूर्वी, <clears throat> भंते होण्यापूर्वी उपासका जीवनामध्ये जीवन जगत असताना <clears throat> ती त्यांच्या आई वडिलांची सेवा करीत होते. कोणी सेवा करत होते? भगवंत सांगतात, माता पितु पठाना पुत्र दारस संघ हो अनवाचामी कम्मानी एतम मंगलम उत्तम. तुमचा मंगल कशामध्ये आहे? आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. कशा सेवेमध्ये आहे? आई वडिलांची सेवा. पण ते सुद्धा त्यांच्या आई वडिलांची सेवा करीत होते.
मग आई वडील थोडे आंधळे पण होते. आई वडील काय होते? बोलत चला माझ्यासोबत बरं का. आई वडील काय होते? आंधळे पण होते. मग तो श्रद्धा बलाने, आनंदाने, विश्वासाने आपला आई वडिलांचा सेवा करायचा. मग सेवा करत असताना आई वडील त्याला म्हटले, अरे मुला, तुझी वय झालेली आहे, आमची वय झालेली आहे, तू एकटाच कसं काय आमची कुठपर्यंत आमची तुझी सेवा करणार आहेस? तर तू तुझ्या जोडीला कोणतरी आण, म्हणजे तू लग्न कर, तू विवाह कर, तुझी पत्नी आण, आम्हाला सून आण आणि जोडीन तू आमची काय कर, सेवा कर. तू म्हणतो नाही, मी एकटाच बरा आहे, जर माझी पत्नी आली आणि ती तुझी सेवा केली नाही तर पुढचं काय, मग तसं होणारच नाही. असे त्यांचे आईवडील त्यांना <clears throat> अनेक वेळेस सांगतात आणि हा नकार देतो, मला विवाह करायचा नाही, लग्न करायचं नाही, मी तुमची सेवा मी एकटाच करणार, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत माझ्या पद्धतीने कशी सेवा करायची आहे त्या पद्धतीने तुमची मी सेवा करणार आहे, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. मग वारंवार आई वडील म्हणतात, भाऊ लग्न कर, लग्न कर, लग्न कर. कधी कधी मग आपल्याला काय येतो मग, आहे की नाही, आपली इच्छा होऊन जाते. आता आई वडील म्हणतात लग्न कर, लग्न कर, मग त्यांची इच्छा होती आणि तो लग्न करतो, विवाह करतो. सुनबाई घरामध्ये येते, सुनबाई नवीन नवीन, सुनबाई काय करते नवीन नवीन, प्रथमतः चांगल्या पद्धतीने सेवा करते, आहे की नाही. तुम्हाला म्हणत नाही बरं का, तुम्हाला कहाणी आहे, तुम्हाला आम्हाला म्हणतात म्हणजे याच पद्धतीने का, ही कहाणी आहे, आहे की नाही. हे काय कहाणी आहे, या कहाणीमध्ये आपल्याला बोध घ्यायचा आहे. या कहाणीमध्ये काय घ्यायचं आपल्याला, बोध घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे तुम्ही ठरवायचं आहे. मग ती नवीन नवीन एक वर्षभर चांगल्या पद्धतीने श्रद्धापूर्वक त्यांच्या सासू सासऱ्यांची, आईवडिलांची त्यांच्या सेवा करते. नंतर तीच त्रास, ती तिला होतो त्रास, हे काय रोजचंच आहे की नाही. मग ती त्रास ती, मग ह्या त्रासापासून मी कसं लांब होईल, नाही माझ्या त्रासापासून मन मुक्त होईल, ह्या त्रासापासून मला कधी त्रास होणार नाही याच्या तो विचार करत असते. मग ती काय करते, घरामध्ये घाण करते. कोण? सुनबाई घाण करते म्हणजे काय, मग झाडाचा पाला पाचोळा असेल नाही का, काडी असेल, झाडाचे साल असतील, हे घरामध्ये पांगवत असते रोज. मग ते मुलगा घरी कामावून घरी आला का सांगते की तुमचे आईवडील जे आहेत हे रोज घरामध्ये घाण करत आहे, रोज मी करतो, मी वैतागलेली आहे, मी त्रासलेली आहे, ते माझं ऐकत नाही, तर तुम्ही त्यांना समजून सांगा. मग तो आईवडिलांना समजून सांगतो, आईवडिलांना समजून सांगतो. त्यावेळेस म्हणजे बेटा आम्ही काय घाण करत नाही, आम्ही कचरा काय करत नाही, आम्ही काहीच करत नाही, परंतु तुमची सूनबाई मला का सांगते, माझी पत्नी मला का सांगते, तुमची सून मला का सांगते, अशा पद्धतीने तुम्ही त्रास देताय, पण आम्ही काहीच करत नाही.
तो पत्नीचा आईवडिलांचा ऐकतो. आईवडिलांचा ऐकल्यानंतर त्या तिच्या पत्नीला राग येतो, तुम्ही फक्त आईवडिलांचा ऐकता, माझं काही ऐकत नाही. म्हणून ती एक दिवस जास्तच प्रकारची घाण घरामध्ये करून ठेवते आणि तो आल्यानंतर दाखवते, हे बघा तुमचे आईवडील काय करतात, हे रोजचंच आहे, मी काय करू, मी त्रासलेले आहे. मग त्यांना विश्वास बसतो, कोणाला? त्या मुलाला विश्वास बसतो की आमच्या आईवडील काय करतात, इथे घाण करतात. आणि त्या डोळ्यात तो स्वतः पाहतो आणि घाण कोण करतो त्याला काही माहीत राहत नाही, ती एक सुनबाईच करते हा कामावर गेल्यानंतर. मग अशा प्रकार घडल्यानंतर ते सुनबाईला दोघे पती पत्नीचं एक विचार होतात आणि ते म्हणतात, ठीक आहे, मी माझ्या आईवडिलांचा बंदोबस्त करतो, मी माझ्या आईवडिलांचा काय करतो, बंदोबस्त करतो. अशा पद्धतीने बोलल्यानंतर त्याच्या आईवडिलांना तो म्हणतो, मम्मी पप्पा जी का असेल आई, तुमच्या शेजारच्या गावी आपले नातेवाईक आहेत, त्यांनी तुमची आठवण केलेली आहे, तुम्ही तिकडे तुम्हाला आमंत्रित केलं, तुम्हाला बोलवलेलं आहे, तुम्ही तिकडे चला, तुम्हाला नेऊन सोडतो. मग बैलगाडीमध्ये त्यांना बसवतो आणि बैलगाडी बसवल्यानंतर ते जंगलामध्ये जात असतात. कुठे जात असतात? जंगलामध्ये जात असतात. आणि जंगलामध्ये चुकून असतात डाकू आणि चोर असतात. संध्याकाळ होते, सूर्य मावळत येतो. त्यावेळी तो आईवडिलांना म्हणतो की माता पितांनो, आज सांज झालेली आहे, संध्याकाळ झालेली आहे, मला पण परतीला जायचं आहे, मला उशीर होईल, मला पुढे जायचं आहे, माझी पत्नी एकटी घरी आहे, बैलांना रस्ता माहिती आहे, हे बैल तुम्हाला बरोबर त्या जागेवरती सोडतील. मग तो बैलगाडी उतरतो आणि तो पाठीमागे जायला सुरुवात करतो. पाठीमागे गेल्यानंतर काही अंतरावर तो स्वतः आरडाओरडा करतो, वाचवा वाचवा वाचवा, चोर चोर चोर, वाचवा वाचवा. तो हल्ला करतो, म्हणजे तो ओरडतो. त्यांच्या आई वडिलांच्या कानाला आवाज जातो. आई वडील म्हणतात, बाळांनो इथं चोर आहेत, तर चोरापासून दरोडेखोरापासून तुझा जीव वाचव आणि शांततेत तू घरी लवकर निघून जा. त्याच्यानं हा म्हणतो, चोरांनो, त्या म्हातारा म्हातारीकडे खूप धन आहे, खूप संपत्ती आहे, खूप पैसा आहे, त्याला लुटा आणि त्यांना मारून टाका आणि त्यांना फेकून द्या. हा चोरांना जोरात ओरडतो. चोर लोक ऐकतात, चोर लोक ऐकतात, ते डाकू ऐकतात. अरे म्हातारा म्हातारीकडे काय धन संपत्ती, सोनं नाणं चांदी आहे, असं ऐकतात. हे ऐकल्यानंतर चोर लोक येतात, हा निघून जातो, तो मुलगा हा निघून जातो, घरी निघून जातो. आणि त्याच्यानंतर ह्या डाकून हे चोराने काय केलेलं आहे, त्यांच्या म्हातारा म्हातारी आई वडिलांचं वृद्ध वयाच्या म्हातारा म्हातारी आई वडिलांचं काय केलेलं आहे, खून केलं. कोणी केलं खून? डाकूने केलं, चोराने खून केलेला आहे आणि त्यांना लुटले, मारून टाकलेलं आहे. म्हणजे आई वडिलांनी काय झाली, हत्या झाली. कोणामुळे झाली हत्या? मुलामुळे झाली. आणि कोणाच्या सांगण्यावरून झाली?
कोणा सांगण्यावरून झाली?
बायकोच्या.
पत्नीच्या, आहे की नाही? म्हणजे ती त्रासली, सासू सुनाला त्रासली, मुलाला खोटं सांगितलं आणि मुलाच्या खोट्या सांगण्यावर विश्वास ठेवला, त्या मुलाने विश्वास ठेवला आणि आपला आईवडिलांचा काय केला, चोराच्या माध्यमातून खून केला. हा असं अकुशल कर्म कोणी केला? मुलाने केला. हेच कर्मफळ, त्याच कर्माने त्याचा मृत्यू सुद्धा त्याच पद्धतीने झाला. आलं लक्षामध्ये? हे काय कर्म जसं करणार तसं तुम्ही बरं. कहाणी मोठी आहे, उशीर खूप झालेला आहे, म्हणून मी थोडक्यात पुरता आवडतो. थोडक्यात कहाणी खूप मोठी आहे, सांगणं गरजेचं आहे. म्हणून जसं तुम्ही कर्म करणार आहात तसं तुम्हाला फळ मिळणार आहे. मग आपल्याकडून जर चांगलं होत नसेल तर वाईट करू नका, आहे की नाही? जर आपल्याकडून कोणत्या प्रगती करता येत नसेल तर स्वतःची अप्रगती करू नका. स्वतःही दुःखामध्ये जाऊ नका आणि इतरांना सुद्धा दुःख देऊ नका. स्वतःही अडचणीत येऊ नका आणि दुसऱ्याला अडचणीत आणू नका. स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वाभिमानासाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी दुसऱ्याचा विश्वासघात करू नका. आणि केलाच तर तुमचा झाल्याशिवाय राहत नाही. हा कर्म काय विपाक आहे. आता हीच कहाणी त्याच्यावरच आहे. जसं तुम्ही कर्म करणार आहे तसं तुम्हाला फळ मिळणार आहे. अशा पद्धतीने भगवंताने अतिशय महत्त्वपूर्वक हे धम्मादेशाचा आहे. म्हणून त्या अरहंत भिक्षूचा काय झालेला आहे, मग अरहंत भिक्षूला सुद्धा ह्या प्रकारचा काय आला, मृत्यू आला. मग आपण कोण आहोत? साधारण व्यक्ती आहोत. मग तुमचं मरण कसं येणार आहे की नाही? म्हणून वाईट कर्माला आपण घाबरलं पाहिजे आणि कुशल कर्माला स्वीकार केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण जीवन जगलं पाहिजे. तरच तुमचे ह्या मानवी देवाला काहीतरी उपयोग आहे, काहीतरी फायदा आहे, काहीतरी महत्त्व आहे. म्हणून माणूस किती वर्ष जगला याला महत्त्व नाही, तर कसं जगला याला महत्त्व आहे. मग तो किती कुशल कर्माने जगला, परोपकाराने जगला, उन्नतीने जगला, समाजशीलतेने जगला, सदाचाराने जगला, नीतीने जगला, याला सर्वात काय महत्त्व आहे. बाबासाहेब हे थोडे दिवस जगले. आपण म्हणतो कधी कधी मूर्ती छोटी आहे पण कीर्ती का म्हणतो असं आपण का म्हणतो, आहे की नाही? बाबासाहेब थोडे वर्ष जगले पण कीर्ती ते कशी आहे, मोठी महान आहे. का महान आहे? त्यांनी दूरदृष्टीच्या माध्यमातून या भारत देशामध्ये असणारे चार पायाचे प्राणी असतील, अन्य पायाचे प्राणी असतील, अनेक जातीचे प्राणी असतील, मानव प्राणी असतील, त्यांचं भलं करण्यासाठी तथागताचा धम्म स्वीकार करून तो धम्म आपल्याला देऊन आणि भारतीय संविधानामध्ये ते तत्वज्ञान टाकून हा भारतीय लोकांना त्यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि त्या स्वातंत्र्य जीवन हा आज सर्व मानव जगत आहे आणि तो आज सुखी आहे. असं जो कर्म करतो तो जीवनामध्ये यशस्वी होतो, तोच महान होतो आणि तोच वंदनीय ठरत असतो. तो असा जीवन जगतो तो व्यक्ती आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या मित्रमंडळीमध्ये एक आदर्श व्यक्ती म्हणून तो ठरत असतो. आणि ह्या पद्धतीने जीवन जगला नाही तो स्त्री असो पुरुष असो त्याला काही महत्व राहत नाही. अशा पद्धतीने आपण जीवन जगलं पाहिजे. सांगण्यासारखं बेटा खूप काही आहे, भरपूर काही आहे, पण आता अर्धा तास मी तुमचा घेतला. किती घेतला? अर्धा तास घेतला. अर्धा तासामध्ये आवरण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सुद्धा शांत चित्ताने शांत मनाने छोटीशी धम्मदेशना तुम्ही श्रवण केली, त्याबद्दल, मला भोजन दिल्याबद्दल, मला आमंत्रित केल्याबद्दल तुम्हा सर्वांचं भावी जीवन, दैनंदिन जीवन, रोजचं जीवन, आजचं जीवन पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे सुखाचं समृद्ध अशी मंगलकामना व्यक्त करतो. संपूर्ण रोगापासून, महारोगापासून मुक्त अशी मंगलकामना व्यक्त करतो आणि लांबलेला प्रवचन इथेच थांबवतो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब.
Ciao.